आपल्याला माहितीच आहे भारत निवडणूक आयोगाने परवा सोळा तारखेला आदर्श आचारसंहिताने निवडणुकीची सूचना प्रसिद्ध केलेली आहे या सूचनेप्रमाणे राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये मतदान घेतलं जाणार आहे आपला जिल्हा हा पाचव्या टप्प्यामध्ये असणार आहे या पाचव्या टप्प्यामध्ये निवडणुकीची अधिसूचना सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निघ निघणार आहे या अधिसूचनेनुसार नामनिर्देशनपत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक तीन मे असणार आहे नामनिर्देशनपत्राची छाननी चार मेला होणार आहे उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम मुदत सहा मे आहे मतदानाचा दिनांक वीस मे आहे आणि मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस मंगळवार या दिवशी होणार आहे याच अनुषंगाने मी आपल्या आपल्याला हेही सांगू इच्छितो की जिल्ह्यामध्ये एकूण मतदाराची संख्या विचारात घेतली तर पासष्ट लाख पासष्ट लाख एक हजार सहाशे एकाहत्तर एवढे एकूण मतदार आहेत त्यामध्ये पस्तीस लाख सहा हजार ब्याऐंशी एवढे पुरुष मतदार आहेत आणि एकोणतीस लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे पंधरा एवढ्या महिला मतदार आहेत आणि बाराशे चौऱ्याहत्तर हे ट्रान्सजेंडर इतके मतदार आहेत जिल्ह्यामध्ये सहा हजार पाचशे ब्याण्णव मतदान केंद्र असणार आहे आणि साधारणपणे बेचाळीस सा हजार कर्मचाऱ्यांची आवश्यकता असणार आहे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये उमेदवारांना त्यांच्या ज्या परवानगी दिल्या जाणार आहेत त्या वन विंडो पद्धतीने दिल्या जाणार आहेत त्यांची सगळे जे ॲप्लिकेशन्स आय टी ॲप्लिकेशन्स आहेत सी विजिल असेल एनकोर असेल वॉटर हेल्पलाईन असेल या सगळ्या रोल आऊट केल्या गेलेल्या आहेत या या माध्यमातून उमेदवारांनाही निवडणुकीच्या संदर्भातल्या सगळ्या परवानगी वेळेत आणि अगदी तातडीने देण्याच्या संदर्भातला आमचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाचा प्रयत्न असणार आहे त्यासोबत इलेक्शनच्या कामाच्या संदर्भामध्ये जे उपस्थित असणारे इलेक्शनवर काम करणारे जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या पोस्टल बॅलेट पेपर च्या आधारे किंवा ई डी सीच्या आधारे आम्ही त्यांचंही मतदान जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करणार करणार आहात त्यामध्ये पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी आहेत त्यांचाही समावेश असणार आहे वाहन चालकांचा समावेश असणार आहे ए एक एकत्रितपणानं विचार केला तर या जिल्ह्यामध्ये जी सगळी निवडणुकीची यंत्रणा आहे ती सगळी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सज्ज झालेली आहे आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सगळ्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे साधारणपणाने प्रत्येक महानगरपालिकेमध्ये बॅनर पोस्टर वगैरे काढण्याची सध्या सध्या परिस्थितीमध्ये कारवाई चालू आहे सगळ्याच ठिकाणी शासकीय निमशासकीय आणि प्रायव्हेट इमारतीच्या संदर्भातल्या ज्या होर्डिंग्स बॅनर पोस्टिंग्स लागलेल्या आहेत त्याही काढण्याची प्रक्रिया सध्या परिस्थितीमध्ये चालू आहे निवडणूक आदर्श आचारसंहितेच्या संदर्भातली प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राजकीय पक्षांची बैठक घेतलेली आहे आजही सर्व प्रतिनिधींना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत या निवडणुकीचा कार्यक्रम पोहोचवा असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे आणि आपल्याकडून ते निश्चितपणाने केलं जाणार आहे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद ॲप नवीन नवीन नोंदणी जी आहे ती कधीपर्यंत करायची नवीन नोंदणीच्या संदर्भामध्ये भारत निवडणूक आयोगाकडच्या सूचना अत्यंत स्पष्ट आहेत जे फॉर्म्स किंवा ॲप्लिकेशन फॉर्म्स निवडणूक आदर्श आचारसंहिता लागण्याच्या किंवा निवडणुकीची बूत घोषणा करण्याच्या पूर्वी प्राप्त झालेल्या आहेत ते रेग्युलर पद्धतीने करता येऊ शकतील आदर्श आचारसंहिता अंमलात आल्याच्या नंतर फॉर्म नंबर सात जो वगळणीचा आहे तो प्रोसेस करण्यात येणार नाही मात्र ॲडिशनचा जो फॉर्म आहे तो प्रोसेस केला जाणार आहे आणि सगळी जी माहिती आहे ते ए एस डी लिस्टमध्ये त्याचा समावेश केला जाणार आहे धन्यवाद सर यादीमध्ये आमचं नाव हो, आहे की नाही असं काय हेल्पलाईन चालू आहे वोटर हेल्पलाईन निश्चितपणानं चालू आहे ते आपल्याला त्या ॲपच्या आप माध्यमातून त्याची माहिती निश्चितपणानं घेता येऊ शकेल आणि त्या त्या ॲप्लिकेशनचा वापर आपण केला तर आपल्याला आपलं मतदान केंद्र कुठं लोकेट केलेलं आहे त्याचंही आपल्याला माहिती मिळणार आहे उमेदवार किती खर्च करू शकतो उमेदवार कितीही खर्च करू शकतो फक्त त्यानं केलेल्या खर्चाचा ॲक्युरेट आणि करेक्ट हिशोब जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला दिला पाहिजे खर्चाची खर्च करण्याची कमाल मर्यादा पंच्याण्णव लाख आहे लोकसभेसाठी मात्र उमेदवारांना किती खर्च करायचा तो त्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार सहा एक सहा वर्ष संपूर्ण राज्यामध्ये मराठा आरक्षणाचं किंवा ओबीसी आरक्षणाचं अशा विविध संघटनांचे मोर्चे आंदोलन सुरू झाले होते आता लागले काही संघटनांनी केलं आहे की प्रत्येक ठिकाणी आपापले उमेदवार दहा दहा पन्नास पन्नास संख्येने उभे करा असे जर उमेदवार उभे राहिले तर ई व्ही पीआर किंवा बॅलेट पेपर कशा पद्धतीने या संदर्भामध्ये आपण भारत निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना प्राप्त होतील त्या आपण जनतेपर्यंत पोहोचवू आणि त्या अनुषंगाने पुढची कारवाई करता येऊ शकेल करून महिला आणि दिव्यांग हा पहिल्यांदा मला वाटतो त्याचा संदर्भ जिल्ह्यामध्ये सहा हजार पाचशे ब्याण्णव मतदान केंद्र आहेत मात्र या सगळ्या मतदान केंद्रावर मागच्या निवडणुकीचा माहिती घेतली असता कोणार मतदानाचं प्रमाण किंवा टक्केवारी जी आहे ते कमी होते जिल्ह्यामध्ये ही वाढावी याच्यासाठी स्वीपच्या माध्यमातून सगळ्या मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मार्फत मतदार जागृतीचे कार्यक्रम आपण हाती घेतलेले आहोत राजकीय पक्षांनाही आपण त्यांची त्यांना आव्हान केलेलं आहे आपल्या माध्यमातूनही सगळ्या मतदारांना माझं आव्हान हेच असणार आहे की पूर्ण हा अत्यंत पवित्र असा आपल्याला अधिकार प्राप्त झालेला आहे आणि या अधिकाराची आपण अंमलबजावणी केली आहे आणि आपण स्वतःसाठी किमान सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास मतदान होईल असं आपण निश्चितपणानं खरं तर शंभर टक्के मतदान झालं पाहिजे असं मी म्हणणार नाही पंच्याहत्तर टक्के का हा प पुढचा येऊ शकेल परंतु मॅक्झिमम मतदारांनी मतदान केंद्रावर यावं आणि मतदानाचा आपला पवित्र हक्क बजवावा असं मी आपल्याला प्रश्न वेगळं होम डिलिव्हरीची सुविधा यावेळेला होम वोटिंगची सुविधा यावेळेला भारत निवडणूक आयोगानं केलेली आहे त्याच्या संदर्भातले यथावकाश गाईडलाईन प्राप्तही झालेल्या आहेत त्याची असेसमेंट केलं जाईल किती मतदार अशा वोटिंगचा लाभ घ्यायचा आहे तर आणि त्याप्रमाणे वोटिंगच्या टीम तयार करून त्यांच्याकडून होम संदर्भात नाही आय टीचे पथक पूर्ण वेळ काम करणार आहेत मागच्या इलेक्शनला आय टीचे पथक होते परंतु यामध्ये ज्या सुधारणा झालेल्या आहेत सी मध्ये सुधारणा आहे मध्ये सुधारणा आहे वोटर हेल्पलाईनमध्ये सुधारणा आहे आणि एक्सपेंडिचर ई मध्ये पण सुधारणा झालेली आहे ते ॲप ऑलरेडी रोल रोल आउट झालेले सर पोलिंग बूथ महिला चालवणार पोलिंग बूथ युवा चालव हा माझा पर्सन हो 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 एक नाविन्यपूर्ण बाब म्हणून जिल्ह्यामध्ये ज्या महिलांच्या मार्फत चालवले जाणारे पोलिंग बूथ आहेत पोलिंग स्टेशन्स आहेत त्याची संख्या आपण वाढवलेली आहे युवा मतदाराच्या मार्फत चालवलं जाणारे एक प्रति प्रतिनिधिक स्वरूपामध्ये एक मतदान केंद्र आपण स्थापन करतो त्याशिवाय पूर्णतः दिव्यांगाने चालवलेलं मतदान केंद्रही जिल्ह्यामध्ये आपण स्थापन करतो प्रत्येक मतदार संघामध्ये असेंब्ली सेगमेंट मध्ये एक एक अशा पद्धतीने आपण स्थापन करतो पद्धतीने व्होटर हेल्पलाईन जे आहे ते मतदारांच्या सुविधेसाठी आहे मतदार मतदार यांच्या नोंदणीचे अर्ज दाखल करणे मतदार केंद्राची माहिती देणे या सुविधा त्यामध्ये दिलेल्या आहेत हे अपडेट होण्याच्या प्रक्रियेत आहे आज आजच अपडेट नाही आता निश्चितपणे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे डिटेल्स दर चार दिवसाच्या नंतर इलेक्शन प्रोसेस स्टार्ट झाल्यानंतर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवार निश्चित झाल्याच्या नंतर दर चार दिवसांना प्रेसला देणं आवश्यक आहे आणि ते लोक कॅन्डिडेटला किंवा मतदारांना देणं माहितीसाठी प्रेस दिलं पाहिजे आणि त्याशिवाय त्या राजकीय पक्ष ऍप आहे ते सीबीसी ऍप आहे आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी करत असताना आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना जर असं वाटलं की या ठिकाणी आदर्श आचारसंहितेचा भंग होतो आपल्याला त्याचा फोटो किंवा त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग हे करता येऊ शकेल ते केल्यानंतर त्याचं जीपीएस लोकेशन त्याची ट्रॅकिंग केली जाईल आणि शंभर मिनिटाच्या आत ट्रॅकिंग केल्याच्या नंतर त्याचं रिझोल्युशन म्हणजे रिझॉल्व्ह केला जाईल तो इश्यू आयदर त्याच्यावर कारवाई करून किंवा ते तक्रार कुठे आहे सिद्ध झालं तर शंभर राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा